आणि मित्रांनो, आपली पहिली गाडी आलेली आहे, अं, ती म्हणजे प्रशांत, सूरज आणि इकडे आपला लंगडा चालतोय एक साईडने. ए लंगड्या, मर जाय का साईडवर जा. आम्ही चालले आता बऱ्याच दिवसांनी फिरायला.
अचानक भचानक.
आणि अवतार बघू शकता कसा टी शर्ट वगैरे, अचानक भयानक प्लॅन आहे. अं, तर प्रशांत कुठे जायचं आपल्याला?
मलाच ना माहिती, यांनी डायरेक्ट बोलवलं खाली मला.
सूरज, उद्या मॅच आहे आपली.
लंगड्या. असू दे ना.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल AAGRI TREKKERS मध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आम्ही चाललोय फिरायला. फिरायला म्हणजे फिरायचा प्लॅनच नव्हता काही. सूरज शेटनी फोन केला की जायचंय.
ए सूरज शेटने ना, तुम्ही व्हिडिओ कॉल होता आम्ही.
आ- आम्ही व्हिडिओ कॉलवर होतो, पण आ- फिरायचा प्लॅन यांनी बनवला. आणि माझा अवतार बघू शकतो, मी मॅचिंगची टी शर्ट घालून आलोय, यो जिमची टी शर्ट घालून आलोय.
हे काय,
आणि तो लंगडा बघा नाईट ड्रेस मध्ये.
मी जेवलो पण नाही.
अयो बावला, मेरा येसू येसू.
ये एसू वाली गँग येते ना.
ए ऐक ना, ब्रा ब्रावो काय बोलतो माहिती का? बोलतो पिक्या जायचं कुठे.
भाई, सर्वांना तोच प्रश्न पडले आणि मला पण मेन प्रश्न पडले का जायचं कुठे, कारण की आमच्या अवतार बघा असे टी शर्ट ही पॅन्डी बिंडी.
गण्या आला पाहिजे होता रे.
गाण्या नाही आला, गाण्या जरा दुःख द्या, आता सांगू नाही शकत तुम्हाला. आणि आमच्या सोबत आहेत अमोल बिराडे, अं, भोई ट्रेडर्सचे काय रे बोलतात मॅनेजर आहेत. तर बघू आता अजून आपली दुसरी गाडी नाही आली आहे. दुसरी गाडी आल्यावर आपण मस्त बघूयात कोण कोण येणार आहे आपल्या सोबत.
हर्षलला आला पाहिजे.
अजून माहितीच नाही कोण कोण येणार आहे आणि कुठं जायचं तेच नाही माहिती. ना, आमच्या आशिषला इथे रस्त्यावर बसायला लागले. आशिष, काय सिच्युएशन आहे बाबा?
काय सिच्युएशन आहे काय, अजून आले नाही, कुठे राहिले? ट्रॉफिक पण दाखव तुझे.
अरे यायचं सोड, जायचं कुठे?
काय माहित कुठे जायचंय आता.
उद्या कामाला पण जायचंय.
ते बारा ते बारा.
यांचा डिस्कशन अजून काय? ऐ, काय फिक्स झाला का कुठे जायचंय?
तोपर्यंत
हो, फिक्स झालाय.
चहा प्यायला
चहा प्यायला जायचंय कुठे?
इथं पंढरपुरी, पंढरपुरीच्या आहे
लोणावला. लोणावला.
पंढरपूरला, पंढरपूरला चालल्या.
फूड मॉलला आणि मग नंतर घरी येऊ आपण.
आशिष, वहिनीला सांगितलं का?
नाही
सांगून घे, नाही तर मार खाशील फुकट.
नाही नाही, एकदा झोपली की झोपली, काय सकाळीच उठत.
इतना भी सच नाही बोलणार था. काय त्यांची वाट बघता अजून येत नाही. त्या गाडीत मला वाटतं गोचू आहे, परत अं, प्रथमेश आहे, हर्षल आहे, बस एवढी जाणे प्रतीक आहे. गाई जर आपली दुसरी गाडी आलेली आहे, झिरो टू झिरो टू.
मार.
काय यांना काही शिस्तच नाही अंगावर. ए भाई, लगीन व्हायचं बाकी आहे माझा अजून.
म्हणून तर नाही मारला.
कोण कोण आहे रे गाडी?
लय जण.
हर्षल, हर्षल, अरे हर्षल वाकड्या, हे बघ हे बघ, यांना काय शिस्तच नाही. तो बघ एक जाना किधर है पत्ता बोल. ऐ जाना किधर है पत्ता बोल.
तुम्हाला हे आता तुला लाज तुला सव्वीस सव्वीस खातो तू.
ऐ ए मेरे दोस्त को मत मारो.
एक मारामारी झाली, हे काढून न्यायचं. उलटे टोचाचे उलटे.
ए जाना किधर है भाई? भाई जाना किधर है?
पता नहीं, इसने बोला इधर जाना.
ए भाई, ए भाई जाना किधर है? ये इधर भाई किसी को भी नहीं पता कि किधर जाने का है वो. और हमारे इधर चंटे बंटे भी आए वो देखो. जय जय नलावडे साहेब
जय नलावडे नलावडे साहेब, सागावचे जानेमाने अध्यक्ष.
अध्यक्ष. सगळी तर आता जमा झालं, आता प्लॅनिंग करतात कुठं जायचं ते. सो भेटू आता प्लॅन झाल्यावर आपला. प- पहिले शिडवा बसण्यासाठी भांडणं चालू आहे तिथं काहीच. ए पात्या जागा नाही भेटणार चल. ए का रे त्याला हैराण करता?
माझा भाऊ आहे तो आशिष राग आला.
हम्म. ए निब्बा let's go. Ashish कुठे पोचलो रे आपण?
कल्याण फाटा.
कल्याण फाट्याला पोहोचलोय तर सही, पण अं, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न आहे, एकच प्रश्न आहे. काय प्रश्न आहे रे आशिष?
जाना कहा है?
ते बघा, अरे ये निबडे, आता ती प्रथमेशची गाडी आहे, कुठे घेऊन चालल्यात काय माहिती.
आणि आता जिम
पहिले तलोजा रोडला गाडी टाकली, तलोजा रोडवरून परत फिरवली, आता परत कल्याण फाट्यावरून परत त्याच रोडला चालल्यात.
हे महाबळेश्वरला वगैरे फिरवत नाही ना, पैसे नाही खिशात, पहिले सांगतो.
<laughs> किती रुपये आहेत रे तुझ्या अकाउंटला?
माझ्या अकाउंटला मगाशी बघितलं ना, ते एकशे चौसष्ट रुपये काय
एकशे पासष्ट रुपये. मागाशी आम्ही आईस्क्रीम घ्यायला गेलो, बोलतोय माझ्या मोबाईल मधून जीपे कर, एकशे पासष्ट रुपये बिल झालं. मेसेज आला इनसफिशियंट बॅलन्स. आशिष काय फायदा नाही रे तुझा एवढा एवढा बिझनेस असून?
बिझनेस माझ्याकडे थोडी ना असतात, पप्पाकडे असतात माझ्याकडे काय? आपल्या मामा.
Meet our driver Prashant Bhere.
हम्म.
Prashant
उपाशी आणले त्यांनी मला. मला बोलतो बोलतो ही खाली आहे फक्त.
चल आता महाबळेश्वरला स्ट्रॉबेरी खा.
मी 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 पण जेवलो नाही हो महाबळेश्वर.
हय प्रशांत बोलतोय मला आणलाय उपाशी, आता स्ट्रॉबेरी खा तुपाशी.
हो हो. याचा भाऊ
शुभम.
काय रे शिव्या पडला घरातून?
मग
मग भाऊस याला फोन करते नुसतं कुठे आहे कशाला गेलाय, नाही अंगदर रतन बुवाच्या ग्राउंड वर आहे बोलते. दादा
जेवून खाली आलतो चालायला, आता गाडी किडनॅप केलं. किडनॅप किडनॅप.
घरच्यांना वाटलं असेल का बाबा याला किडनॅप बिडनॅप केलं का काय. आशिष तुम्ही सांगितलं का बायकोला?
अरे तिला सांगितलं झोप.
बाबा दरारा एवढा, पण आम्ही जेव्हा घरी येतो आशिष तुझ्या तेव्हा एवढा दरारा दिसत नाही रे तुझा.
बायकोचा बैल दिसतो.
आई शपथ आशिष बघ काय बोलला तुला.
नाही बहीण आपली बहीण नाही त्यांची.
नो शिव्या नो शिव्या.
खाने के दांत खा, खाने के दांत अलग और दिखाने के अलग होते.
बहीण नाही.
हा ना बरोबर आहे.
हा ना.
आपल्या प्रशांत भावाचं लग्न कधी आहे?
प्रशांत कधी आहे लग्न तुझा?
तू पोरगी शोध ना, तू पोरगी शोध ना, तिकड तिकडची शोध ना, वय वहिनी वहिनीच्या साईडची शोध ना तू.
शोधायला कशाला? तू एवढा पैसेवाला आहे भावा, तुला कोणी पण देईल. नाही, तू करणार पण नाही, तुला आवडणार पण नाही, तुला करणार पण नाही. तू भाई, तू एवढा पैसेवाला आहे.
वहिनीला कन्या वहिनीला सांगा का.
हॅलो, जा तू घरी, मी येतो. का तू कोण, तू कोणासोबत चाललाय? हा चालेल.
तुझे कुठं बायको बायकोच ऐकतो तू.
काय करा नाही.
हॅलो बोलतो का हॅलो बोलतो?
आक्याचा आक्याचा फोन.
काय असं सगळ्यांना उचलून आणल्यात नाही अन्वी हे प्रशांत आणि सूरजने, का घरच्यांना कोणाला माहीतच नाही का पोरा कुठं गेल्या ना आमची.
बायको नव्हता.
हे हसतो काय रे?
किडनॅप केलंय, किडनॅप.
अरे मलाच उचलून आणले.
अरे पण मला घरून फोनच नाही आला अजून.
मी तर अरे हे तुझं मस्त पद्धतशीर.
तुला तर वाऱ्यावर सोडलं. ए क्या रे भिकमंगा, चला बोलतो फिरायला घेऊन जातो आणि इथं डोसा खायला घेऊन आला खारघरला.
तुला कुठं खारघरला आणले?
डोसा पण कोणता माहिती आहे का?
खारघरला
चॉकलेट डोसा.
चॉकलेट डोसा एक कल्लू.
कल्लू डोसा. इकडे बघ. सॉरी सॉरी, यो नाही रे, दुसरा यो आपला माणूस आहे.
नाही रे गोरा झाला रे तो आता. याला बोलू शकतो तू कल्लू डोसा.
नाही, मी गोरा आहे, गाण्यापेक्षा तरी गोरा आहे मी.
मग तू गाण्यालाच का रे आणतो मध्ये दरवेली?
आता गाण्यापेक्षा माझ्यापेक्षा काळा आहे गाण्याला.
यो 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 कल्लू डोसा, यो वाकडा डोसा.
यो यो डोसा नाही, यो मेंदू वडा करापलेला.
हे बघा.
काय को इज्जत घाला रे बाय कुदका.
हे अशी आकार ना.
असे आकर असे आकर नाही आता यांना खूप बोलू सांग. सांगतान सांगतान फिरायला जायचं, इकडं जायचं तिकडं जायचं ना. कुठे घेऊन आला रे आपल्याला?
डोसा खायला खारघरला.
डोसा खायला खारघरला. पण बरा डोसा.
इज्जत इज्जत मध्ये आहे, इज्जत इज्जत मध्ये आता घे ना, आता व्हिडिओ मध्ये आला व्हिडिओ मध्ये आला.
नको नको, नाही रे, मी चॉकलेट नाही खात.
अरे घे ना.
तोंडात नाही नाही
आणि
ए चोराओ
चॉकलेट डोसा, चॉकलेट डोसा.
चॉकलेट डोसा.
भाई आमच्या अवतार असेल ना लोक समजतील चोरच आहे. यो बघ जातीवंत चोर.
मी याची व्हिडिओ काढतो ना जरा.
एलियनची लास्ट प्रजाती, विलुप्त झालेली प्रजाती.
हे कोण दिसत का नाही हो? ते दिसत का ना कालो का?
ध्यान से देखिए इस चेहरे को, कैसा ये चेहरा खिल उठा गाइस.
चष्मीश कधी आला आपल्याबरोबर?
आशिष काला आहे आणि यो कोळसा.
ऐक ना, मी यांना तुम्हाला बोलणार होतो बरं, येऊ आपल्या सागावला राहतो ना चष्मीश.
पण गाईस
ए आशिष,
ए पण मी काय सांगतो, याला ना संध्याकाळपासून म्हणजे जसं गण्याला भेटले ना तसं लय खुशी झाले.
याचे
तुला तर मोडला, पण आता तुझा काय मग तुझा सीन, तो तुला काय
ए पती
पण तुला तुला तुझे मित्र काळा बोलतात, तुम्हाला काळा बोलतो, तुला लाज वाटते?
बोललेला?
स्वतः तोंड दाखव पहिले.
तुझ्यापेक्षा मी गोरा आहे. थांब,
आता ते क्रीम बीम लावून पैसे आलेत म्हणून जरा थोडी क्रीम वगैरे लावतो म्हणून तो गोरा दिसतो जरा.
ए थोडंच फरक आहे, थांब थांब दे इकडे इकडे.
थोडाच फरक आहे.
उन्नीस बीस का फरक है, उन्नीस बीस का फरक है. ये आशिष बाबू.
ये उन्नीस बीस का फर्क है, ये उन्नीस बीस का फर्क है, इसमें और इसमें उन्नीस लाख का फर्क है.
आला का?
ये हावरा काय? ए होय, काय चालू तुमचा? ए काय मागवला
ओके.
बटाटा त्यांनी कवरा लावली. डोस्याच्या बट्ट्या बघ.
भाई? इंटरनॅशनल डोसा एकदम. हे डोशाचं नाव काय रे? मुख्यमंत्री नाही रे,
ती गाडी आहे, ती गाडी घेतली
ए आधी या करू का?
गाडी आहे.
त्यांनी ते रोजगार मधून.
कोणसा?
Signal dosa Kharghar.
signal Dosa.
डोंबिवलीला आपली तर तो रॉयल डोसा माहिती आहे?
सेम नाही ना.
हा
तर याचा
त्यांचा ते
आज
सिग्नल डोसा
तिथं काम
आज मी याचा प्रमोशन करणार आहे आणि याच्याकडून पाच हजार रुपये घेणार आहे.
खारघरला बँक ऑफ बडोदा विजय सेलच्या समोरच. तुम्हाला रच्चे कधी पण खायचं असेल तर याच्याकडे डोसा भेटेल.
मेन खास अं, मी तुम्हाला आज याच्याकडे डोसा खायला ना, सिग्नल डोसा नाव त्याचा सिग्नल डोसा आहे.
यो फूड ब्लॉगर दाखव नवीन.
तर
सिग्नल दाखव, सिग्नल दाखव.
यो यो इथं पण बंद पडले ना.
सिग्नल दाखव टुक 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 वाजला. तुझं नाव, याचं नाव चंदू, याचं नाव गोंडू, याचं नाव मोंडू
सही. आणि याचं नाव पॅक शर्ट आहे. हे कुठला डोसा आहे?
आणि यो चीज चिल्ली पनीर.
तर यांचं टायमिंग सांग.
थांब अजून टाकतो, थांब तुला सर्व भेटेल.
टायमिंग सांग, टायमिंग.
रात के दो बजे तक,
टायमिंग काय
संध्याकाळी संध्याकाळी सहा ते दोन.
म्हणजे काही दोन वाजेपर्यंत कधी पण तुम्ही इथे येऊन डोसा खाऊ शकता. तुमचे ताईला खायचा, तुमच्या बायकोला खायचा, तुमच्या मैत्रिणीला खायचा.
डोसा खा सकता है पर ये क्या फुटेज खा रहा है? चल कालू राम.
तू बोल ना, तू कोणता गोरा आहे?
ए ये खिलाओ
ए ए बघ बघ आता बघ.
कोणचा गोरा कालू?
ए भाई इसको चॉकलेट खिलाओ.
नाही, आशिष गोरा दिसत रे.
ए आकर आकर अशी आकर इज्जत मध्ये, इज्जत मध्ये
नाही नाही, मी चॉकलेट नाही खायचं मग.
चॉकलेट आहे, चॉकलेट आहे. अरे थोडा चॉकलेटचा कलर नाही येणार तुझ्यावर.
भाऊ असेल तर इज्जत मध्ये, इज्जत मध्ये एकदा नाही ना, नाही ना शे.
तोंडात तोंडात टाकशील. आम याम याम.
यम यम यम.
पाणी कुठे आहे, पाणी
ए दे रे उसको पानी दे रे.
पाणी आहे.
पाणी दे उसको, घास लगा है चॉकलेट का.
गाडीत आहे बघ, गाडीत आहे बघ. त्या साईडला,
आशिष जाऊ दे रे. ए काय रे, तुम्ही दरवेली त्याची मजा घेता.
ए भाई डोसा मजा
त्या साईडला असेल आशिष.
बघा ना
पहिलाच डोसा आलाय, सूरजने डोसा मागवलाय.
डोशानंतरचा प्लॅन
ए कुठला कुठला डोसा पाहिजे
तेरा यार मैंने
कोणचीच
ना? चॉकलेट बोलवता ना काहीतरी.
नाही
अरे गावात तुमच्या एक रुपयाचं चॉकलेट ना भेट ना, तुला चॉकलेट डोसा खायचा?
कोणता फ्लेवर पाहिजे?
होय.
हा हर्षल, नाही
भेजा डोसा.
यो भेजा फ्राय
सेम भेजा डोसा ना.
टेस्ट करायला आलाय.
डोसा वाला भेजा डोसा. अरे क तुम्ही माणसात का? यो सिग्नल डोसा आणि हे बघा हावर, ये हावर डोसा, डोशाचा हावर.
कोणी आणलं रे इथं? हे हर्षलनी
भाई फिरायला जायचं बोलतोय, लोणावळ्याला जाव, एकविरीला जाव, जेजुरीला जाव, नानला कुठं डोसा खायला.
खारघरला.
इकडे बघ तोहरा पण नाही ठेवत, काही लाज आहे ना.
नाही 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 उद्या मॅच आहे म्हणून, नाही तर लोणावलाच गेलो असतो.
डोसा कोणता माहिती आहे का?
चला दिलखुश आले, दिलखुश.
आयला यो कुठला खुश?
थांब,
ए, साधा डोसा बनव ना.
यो दिलखुश केले यांनी.
जाणार.
भाई तुम्ही डोशाची व्हरायटी बघा, एकदम भारी भारी व्हरायटी आहे.
ते नंतर खाऊ ना.
हे पाच्या उठणार तू?
चला चला तर आता खाता जरा, नाही ते अख्खा खपवून टाकतील. गाय चुमरी बघा, चुमरी काय.
हे बाय, हे बाय, हे
अरे दलिंदरगिरी आहे बघ. आवरा मागाचा चॉकलेट डोसा पडला बैलावी.
येऊ.
हे बघ आवरा बघ यो.
हे बघ कुठला डोसा मागवला दाखव हर्षल.
इकडे बघ. ऐ ऐ
हर्षल चॉकलेट डोसा, चॉकलेट डोसा संपवला बी रावसच राहणार.
हे पन्नास रुपयाचा डोसा भरला यावी.
ए, हर्षल तोंड दाखव ना.
हर्षल हर्षल
माहिती आहे तुम्ही? ए थांब थांब थांब, इकडे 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 ना.
माहिती
दे ना त्याला.
याने सव्वीस रन घाल्यान गाईज.
पण खाली येऊ चांगला.
हे आता तुला लाजबीज नाही वाटत का रे अशी?
नाही होत दे.
काय टाकला तो पेन
ध्यान से देखिए ओझलेला माणूस.
ठीक आहे, खाली पडलेला आहे तो.
यो नाही पडला, बघितलंय मी.
पी ना पाणी पी पी, हे गोट पिऊन घे.
खाली पडले त्यानं कोण ठेवलं
यो पडले, यो पडले.
हा या या हो.
भाऊ आहे तो.
कोण यो?
हा सव्वीस खातो तो, माहित नाही का?
काय यार सर
तुझा नाही प्रेम पवारचा.
योग्य ना एक एक तुकडा तू रोज ना एक
बरोबर बी याचा भाऊ आहे तो.
गोरा दिसतोय का?
ए ब्याव घोडा झाला तू यार.
गायच आता खाऊन झाले, मस्त पोट भरला सगळ्यांनी, जास्त मिनिट खाला असेल.
खाऊन झाले बिल भरायला कोणाला लावले ते बघ,
हा
शंभर रुपये दे ना,
बिल बघ कोणी भरले.
आई शपथ हर्षल,
शंभर रुपये दे ना.
दोनशे दिलं बोलतो. हे त्याने दोनशे रुपये दिले.
तो दोनशे रुपये देऊन येणार त्याला.
हे किती रुपये दिले त्यांनी?
हे पण हे हे पिके इथं भर.
दोनशे रुपये.
ए आम्हाला माझे दोनशे.
ए पिके इथं पण भर रे बाबा. बघ ना दोनशे रुपये, आता दोनशे रुपये देत रे. जाम लांबून आलो आम्ही, पैसे नाहीत आमच्याकडे. अरे बाई घे रे, घे Return घे.
Thank you so much. Thank you बाबा,
बाई खूप दिलदार, I love you.
thank you so much.
पुढच्या वेळेला काय तुम्हाला सांगता, तुम्ही का पण याल इथं खारघरला रच्चे, तुम्हाला काही बी खायचं असेल, डोसा, चॉकलेट डोसा, अजून कुठला डोसा रे?
त्याचं नाव सांग, नाव सांग, त्याचं नाव सांग.
हे तुझं नाव का?
अरे तुझं नाव सांग.
देवका डोसा. आणि तुझं नाव सांग ना.
होय एकशे नव्वद प्रकार आहेत,
दाखव दाखव इथं याचा मेनू कार्ड.
हे की शंभर
एकशे नव्वद प्रकार आहेत.
अरे आवरी ऍड केल्यावर नाही फुकाट देणार तुम्हाला तो.
एकशे नव्वद प्रकार आहेत. पण त्याच्यापेक्षा म्हणजे हे बघ तुम्हाला सांगता, तुम्हाला वाटेल आम्हाला फुकट दिले, पण असं काही नाही का आम्हाला फुकट बिकट नाही दिलं त्यांनी, म्हणजे आम्ही ओळखीच आहो म्हणून फुकट दिले
बिल भरा तिथं, चला जा तिथं द्यायचे आहेत.
यालो बिना
त्यांनी, तुम्हाला देणार नाही. हे जे ना आता का मेनू कार्ड पण ढपतं त्याचा.
माझा दोनशे रुपये होता का?
तर काहीच कवा बी आला ना तुम्ही इथं खारघरला सिग्नलच्या इथं याला डोसा, देवका डोसा म्हणून तिथं डोसा खा, जाम भारी आहे डोसा, चॉकलेट डोसा जाम एकशे नव्वद प्रकार त्याच्या रंग डोसाचं जाम भारी टेस्ट. आणि भाईने आम्हाला डिस्काउंट पण दिले. असं सांगतो तुम्हाला, तुम्हाला आल्यावर डिस्काउंट काही भेटणार नाही, पण टेस्ट चांगली भेटेल, आवरी गॅरंटी आहे. आणि आम्ही आता इकडनं निघतोय. ड्रायव्हर चेंज झालेला आहे आपला.
काच क्लीन कर, काच क्लीन कर जल्दी.
काय सेट
काच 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 क्लीन कर दो सर का.
सर, फडका दो ना.
बोलत नाही मी.
फडका रुमाल है रे, तुम्हारे पास फडका नहीं है क्या?
हा दे दे, चालेल. नहीं ना भाई, thank you, बहुत अच्छा टेस्ट था.
खाली गाड़ी साफ करना. Thank you bro, I like it. Next time फिर आओ.
अरे पक्का, हम लोग तो आते ही है.
हमारे पास वन नाइन्टी नाइन वैरायटी है, एक एक टेस्ट करो आप.
वन नाइन जरूर जरूर, हम लोग ने खाया ना चॉकलेट डोसा और वो कौन सा वो पॉपकॉर्न वाला,
दोस्त इधर आ,
पॉपकॉर्न, दिलखुश.
जबरदस्त था.
दोस्त इधर आ.
गाईज, आम्ही सध्या नवीन ड्रायव्हर बसवले गाडीमध्ये. सूरज गाडी चालवतोय आणि तिथं पण आपली छोटीशी गाडी दिसत आणि यो नुसता त्याला डिमोटिवेट करतोय, अशी गाडी चालवतो ना तशी.
नाही मी बोललोच नाही काही. खोटं नको.
पण अशी तुला अजून गाडी पण चालवता नाही येत, त्याला काय बोलतो तू?
जा रे बाबा, तुम्हाला वाटतं तर वाटतं. आता मी काय बोल, त्या दिवशी नाशिकवरून आणली मी गाडी.
नाही चालवत, त्या दिवशी पण बघितले नाशिक मध्ये, आम्ही नव्हतो ना बघायला.
नाशिक माझ्या मम्मीनी सांगितलं तुला. अजून काय, वहिनीनी सांगितलं.
काय वहिनी यार, काय सांगू याला गाडी त्या दिवशी आमच्या ग्राउंड मधून गाडी काढता नव्हते असा.
मम्मी काय बोलले, काढले काढले, खोटं नको बोलू.
ए गपरे, हे बोलवते.
नाही
इथे प्रशांत ट्रेनिंग देतो फुल सूरजला.
अर्धा येत नाही काय येडा.
सूरज जमते का
हम्म. जमते
बघ जरा, वन ट्वेंटी वन आहे.
नको थांब,
कसं असतं.
अजून यम बाबांनी बोलवलं नाही.
असं नको बोलू, चालवशील तू रायडर.
And I've been dreaming on in my head like I've seen it. A life worth living is a life with meaning. I'll do what I love till my heart stops beating. I'm feeding this demon. Got a taste, can't erase bitterness in my face. Work a job every day till your dreams fade away. Like a card, never change, play the game that we say. I need a break.